निषेध असो निषेध असो कोलकता येथील बलात्कारी आरोपींना फाशीची शिक्षा बलात्कारी आरोपींना फाशीची शिक्षा पाहिजे नाराधांना शिक्षा पाहिजे महिला सुरक्षित सुरक्षित हिंसा पाहिजे झाली पाहिजे झाली पाहिजे बलात्कारी आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे झाली पाहिजे बलात्कारी आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे झाली पाहिजे जुन्नर तालुका वकीलवार असोसिएशन वतीनं जी कलकत्ता इथे एक महिला डॉक्टरवर जो अत्याचार झाला व त्यानंतर निर्गुण खून केला गेला त्याचप्रमाणे आपल्याजवळच बदलापूर या ठिकाणी नामवंत शाळेमध्ये दोन अल्पवयीन चिमुल मुलीवर ते अत्याचार केले गेले या दोन्ही घटनेचे निषेध आम्ही काल वकील बार रूममध्ये जाहीर असं निषेध देखील आयोजित केली होती आणि आज जनजागृती व्हावी ह्या उद्देशाने याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी रॅलीचं आयोजन करून सर्व वकील बांधव मोठ्या संख्येने वकील बघिणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि नुकतंच तहसीलदारांकडे या ठिकाणी निवेदन दिले गेलेलं आहे झालेली घटना ही अतिशय वाईट आहे माणुकीला काळिंबा फेसणारी आहे हसणारी आहे वास्तविक पाहता ही जी घटना अशी झाली नाही पाहिजे कारण आपल्या धर्मामध्ये स्त्रीला टी स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आता अशी वेळ आलेली आहे म्हणायची की आपण जर पाहिलं तर कुठल्याही जनावराला जनावरासारखं वाघ असं म्हणावं सांगा लागत नाही परंतु दुर्दैवाने आज माणसाला माणसासारखं वागा या अशी आव्हान करण्याची वेळ ह्या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून याचा निषेध म्हणून आज आम्ही ह्या ठिकाणी हे निवेदन दिलेलं आहे आणि समाजामध्ये जागृती व्हावी आम्ही वकील असलो तरी आम्ही एक ह्या देशाचे नागरिक आहोत आणि आमच्या वकिलांच्या माध्यमातून ह्या ज्या घटना याचा निषेध आणि ह्या समाजामध्ये जागृतता निर्माण झालेली पाहिजे केली गेलेली पाहिजे म्हणून आम्ही त्याच्यात आज हा निषेध या ठिकाणी व्यक्त करीत आहोत आता आम्ही बार असोसिएशन तर्फे जो जो बदलापूर येथे घटना घडली आहे त्याच्या विरुद्ध आम्ही निषेध करतोय कलकत्ता येथे जो घटना घडली आहे त्याचा पण आम्ही निषेध करतोय बदलापूरमध्ये एकदम अत्यंत वाईट अशी घटना घडली घडलेली आहे मुलं ही लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात आपण मानतो मुलं ही देवाघरची फुलं असतात ती लहान असतात ते चार वर्षाची मुलं चिमुरडी मुलं ती कळी होती उमरलेली पण नाही एकदम छोटी एकदम त्यांना बोलता येत नाही त्यांना काहीच कळत नाही अशा मुलींवर दोन मुलींवर अशा नालायक निराद नालायक माणसांनी त्यांच्यावर एकदम वाईट अत्याचार केला अंगावर असे काटे येतात हे ऐकूनच माणसाची मनात भीती वाटायला लागली की मुलींना शाळेत पाठवायचं की नाही पाठवायचं आज प्रत्येक आईला आईच्या मनामध्ये अशी दड़ धडधडी भरली आहे का आपली मुलगी सुरक्षित आहे का नाही शाळेत पाठवलं ती येईस तोपर्यंत पर्यंत मनामध्ये अशी दड़ धडधडी भरलेली असते का आज आपली मुलगी आपण तर सोडली शाळेमध्ये परंतु घरी कशी परत येते त्या नराधमाने त्या मुलींवर शूच्या भाण्याने त्यांना बाथरूम मध्ये नेऊन त्यांच्यावर अत्याचार केले एवढा घाणे प्रकार मी म्हणते शाळेत जर लहान लहान मुलींना मावशी ठेवतात या नाराज आम्हाला होतं आणि त्यांच्या प्रिन्सिपल असो ते मॅडम असो त्यांनी त्यांच्यावर लक्ष का नाही ठेवलं लहान मुलींना घेऊन जाण्यासाठी महिलाच ठेवली पाहिजे शाळेमध्ये कॅमेरा असायला पाहिजे आणि आपल्या शाळेमध्ये कशी लोक राहतात तिथल्या प्रिन्सिपलनी त्याचा विचार केला पाहिजे आपल्या आजूबाजूची माणसं कशी आहेत त्याप्रमाणे त्या, त्या लोकांनी तिथं कामाला लोकं ठेवली पाहिजे आज त्या चिमुरडी आईच्या मनाला इतकं वाईट वाटते आणि दुसरी गोष्ट बारा तास त्या घरच्यांनी पोलीस स्टेशनमध्ये बसून त्यांची कंप्लेंट घेत नव्हती हो हा कोणता न्याय आहे हां जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये एखादा व्यक्ती येतोय आणि सांगतो की माझ्या मुलीवर असं झालं तर त्याच वेळेस पोलिसांचे ॲक्शन असेल तुम्हाला नाही विश्वास बसत तर त्यांचं मेडिकल करून घ्याल त्यासाठी ऑन द स्पॉट कंप्लीट घ्यायला पाहिजे होती परंतु असं न करता तास गर, आ, त्या त्या हो बारा तास त्याच्या आई वडिलांना घर पोलीस स्टेशनमध्ये केस घेतली नाही त्यांची म्हणजे त्या आईवडिलांवर किती अत्याचार त्या मुलींवर किती अत्याचार हे सगळं होऊ नये यासाठी आम्ही सर्वजण या गोष्टीचा निषेध करतोय आणि आम्ही सर्व महिला पुरुष वर्ग जुन्नर बारा असोशिएशनतर्फे त्यांचा निषेध करतोय अशा माणसाला फाशी झालीच पाहिजे त्या नारात फाशीपेक्षा अजून काही वाईट अशी त्याची शिक्षा असेल ना ती शिक्षा झाली पाहिजे कारण प्रत्येक माणसाला कळलं पाहिजे का एखाद्या लहान मुलीला अशा असा अत्याचार करणे कितपत हो योग्य आहे आणि कलकत्ता घटनेमध्ये जी डॉक्टर अत्याचार झालाय तो पण खूप वाईट असा अत्याचार झालाय त्या डॉक्टर म्हणजे लोकांना ने जीवदान नेते त्या बिचारीवर एवढा अत्याचार त्या लोकांनी केला ते पण पाणी पाळीने तिच्यावर अत्याचार केला त्या ना धामांना सुद्धा फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे वकील बार असोसिएशन तर्फे या दोन्ही घटनेचं बाबतचं निवेदन या ठिकाणी आज तहसीलदार साहेबांकडे अध्यक्ष या नात्याने सर्वांच्या संमतीने सर्वांच्या उपस्थितीमध्ये सुखा त्याचा आपण शासनधर्माने पाठपुरावा करावा हे आपल्याच विनंती अत्यंत आपल्याला निवेदन देखील दिलेलं आहे काय करणार नाही हे जे आता सगळ्या वकील बांधवांची ज्या भावना आहे की निवेदनाच्या माध्यम ज्या प्राप्त आहे की झालेल्या निश्चितच निवेदन शासन दरबार पाठवून त्याचा पाठपुरावा केला